नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. आज आपण मस्त बटाट्याची भजी करणार आहे. मस्त पाऊसही येतोय, छान वातावरण झालं आहे, त्यामुळं आता हे बटाटा साल काढून घ्यायचंय, पूर्ण सगळं साल काढून घ्यायचंय. वगैरे चालले असतील, आता पावसाचं वातावरण झालेलं आहे. इथं मस्त बटाट्याचं साल काढून घेतलंय. आता आपल्याला असे उभे काप करून घ्यायचे, एकदम पातळ, जास्त जाड पण नाही. पाहू शकता तुम्ही इथे चांगलं असं पातळ करून घ्यायचंय. हे पाहू, हे बघा, हे असं पातळ करायचे काप, छान असे कट करून घेणार आहे, करून घ्यायचंय. पाहू शकता तुम्ही इथं मी इथे छान असे काप करून घेतलेत, पाण्यात घातलेत. आता आपण पीठ मळून घेऊया. डाळीचं पीठ मिक्स करून घेणार आहे. हां, इथे आता पातेलं घेतलंय, आपण आता पीठ मळून घेणार आहे. डाळीचं पीठ घेणार आहे एक मोठा चमचा, दोन चमचे इथं मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये ओवा घालूया. ओवा घालायचा आहे एक मोठा चमचा, छान असा हातावर चोळायचा आहे आणि टाकायचा आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये मीठ घालणार आहे चवीनुसार, चवीनुसार मीठ घालायचे. आणि लाल तिखट घालायचं आपल्याला थोडंसं, जास्त पण नाही, थोडंसं लाल तिखट घालायचे. अर्ध्यालाही मी कमी घेतलेलं आहे. आणि हे आपल्याला पाणी घालून मस्त मिक्स करून घ्यायचं. आता पा पाणी घालून आपण छान हे मिक्स करून घ्यायचं आहे पीठ, आणि घट्टच ठेवायचे, अजिबात पातळ करायचं नाहीये. पाहू शकता तुम्ही इथे मस्त पाऊस पडतोय जोरात, असे छान भजी, मस्त गरम गरम भजी खाऊसं वाटतंय. तुमच्याकडे पण भजी चालले असतील. मी कांदा भजीची रेसिपी टाक सॉरी कांदा भजीची मी रेसिपी अपलोड केलेली आहे यूट्यूबला, तुम्ही जाऊन चेक करू शकता Sheetal Recipe Marathila. तुम्ही छान प्रतिसाद देताय, असेच प्रसि प्रतिसाद तुम्ही देत राहा प्रत्येक व्हिडिओला माझ्या. आता हे आपल्याला घट्ट अजून थोडंसं किंचित पाणी घालायचं आहे, दोन तीन चमचेच पाणी घालून आपल्याला हे छान मळून घ्यायचं आहे. इकडं मी तेल पण तापायला ठेवलं आहे कढईमध्ये. आता आपलं हे तेल पण छान गरम झालेलं आहे. आता एक एक सोडतीये, छान असं सोडून छान असं गोल्डन ब्राऊन होस्तवर आपल्याला तळून घ्यायचंय भजी. भजी इथं टाकून घेतली. छान आपल्याला गोल्डन ब्राऊन होस्तवर चांगली तळून घ्यायची आहे, डीप फ्राय करायची आहे. आपण वाट पाहूया. आता आपले बटाट्याचे भजी मस्त खरपूस गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. आता मी हे काढून घेणार आहे आणि दुसरं बॅच करून घेणार आहे. आता इथं मी दुसरी बॅच पण टाकून घेतलेली आहे, करून घेतलेली आहे. आता हे छान आपल्याला गोल्डन ब्राऊन होतो क्रिस्पी आपल्याला छान तळून घ्यायचं आहे. आणि आता हे झाले की मी मस्त सर्व करणार आहे बटाट्याची भाजी, बटाट्याची भजी. आता इथं मस्त मी सर्व केले आहे आपले बटाटा भजी. तुम्ही पाहू शकता इथे मी केले मस्त क्रिस्पी झालेत, एकदम छान असे कुरकुरीत झालेले आहेत. तर रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.